आणि माहिती.
स्वाहा. ओम उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते स्वाहा. ओम.
आणि पण मला ठेवत नाही. मला सध्या सुट्टी
आहे
हो, सुट्टी आहे. बरी आहे.
काय बार्शी.
वर्षून
हे फार उत्तम झालंय.
अल्बम चांगला झाला.
फोटो हा खूप बरेच फोटो.
हा, बरेच काय.
सगळ्या सगळ्या पिशव्या पुढे टाकल्या. मी इथूनच बघते. तुम्ही या की पुढे.
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः ओम भूर्भुवः स्वः महागणपतये नमः. निर्विघ्नं कुरु. नमो गुरुनाभ्यः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तु. मह्यं सहकुटुम्बने महाजनान्.
नमस्कुर्वाणाय आशीर्वचनोभय. इथूनच बसूनच येते लोक.
हा, बसून चढायला.
तुलामध्यदण्डस्थिता दृष्टिः हवे मुखं पश्य. ॐ नमस्ते सर्वभूतानां साक्षिभूते सनातनी पितामहेन देवी त्वं निर्मिता परमेष्ठिना त्वया धृतं जगत्सर्वं सहस्रावरजङ्गमं सर्वभूतात्मभूतस्ते नमस्ते विश्वधारिणी इति गोदोहकालं तत्र स्थित्वा तुलाम् अवतीर्य तोलितद्रव्ये तुलसी पत्रं निधाय तिलद्रव्यं मम गुरोः समतोलितं ब्राह्मणत्वम् अहम् उत्सृजे न मम. कृतस्य कर्मसायसाय तत्सम्पूर्णफलावाप्त्यर्थं नानानामगोत्रेभ्यो ब्राह्मणेभ्यः भूयसीं दक्षिणां दातुमहमुत्सृजे. अनेन अनेन श्री महाविष्णु प्रियतां नमो. ॐ तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. ॐ बारा विष्णवे नमो. ॐ वषट् विष्णुदासा कृणोमि तन्मे जुषस्व शिवविष्टहव्यं वरदं दत्त्वा पृष्ठतयो करोमि यूयं वः स्वस्तिभिः सदा नः। विष्णुस्मरणात् सर्वं परिपूर्णतास्तु. पवित्रत्य
होतं की वसुंधरेमध्ये कितीतरी आणखी रत्न आहे हे आज आपल्याला या अनुभवावर ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचा श्रद्धापूर्वक अभ्यास आणि त्याप्रमाणे आचरण करण्याची इच्छा आपल्या सौभाग्य संपन्न माधुरीताईंची आहे. त्याप्रमाणे त्यांचा अभ्यासही उत्तम आहे. बहुतेक सर्व ही ज्ञानेश्वरीचं सार आपल्या पुढं त्यांनी आज मांडलेलं आहे. ज्ञानराजांची गुरुनिष्ठा केवढी मोठी होती, त्यामुळे निरहंकार, पूर्ण निरहंकार वृत्ती त्यांची झालेली कशी होती हे त्यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक जाणून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा अभ्यास चालू आहे. Vasudev Niwas त्रैमासिकामध्ये ज्ञानेश्वरीबद्दल त्यांचे लेख येत असतात, वाचण्यासारखे आहेत. आज ऐन वेळेला सुद्धा त्यांना व्यवस्थापकांनी प्रार्थना केली असताना त्यांनी या ठिकाणी येऊन आणि ज्ञानराजांचं हृदय आपल्याला पुढं मांडलेलं आहे. यावरून त्यांची आणखी वृत्ती, आत्मविश्वास, सद्गुरू निष्ठा कशी आहे की त्या आयत्या वेळेला आलं तरी आपण सांगू शकतो. हे अभ्यासाचं फल आहे. तपश्चर्या त्यांची आहे, वाङ्मय तपही चांगलं उत्तम आहे. आज त्यांनी या ठिकाणी येऊन आणखी आपल्याला हे सर्व ही ज्ञानेश्वरीचं सार आपल्या पुढं मांडलेलं आहे. यामुळे आपण सर्वही धन्य झालेलो आहोत आणि त्यांचं आता काही कोण आहे
आहे कविता देऊ.
आज आपल्याला आला असं म्हणायला हरकत नाही. मानवाने काहीही ठरलं, अमक्यांचं व्याख्यान आहे, अमक्यांचं प्रवचन आहे, पण ईश्वराला हे दाखवायचं होतं की वसुंधरेमध्ये कितीतरी आणखी रत्न आहे. हे आज आपल्याला या अनुभवावरून ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचा श्रद्धापूर्वक अभ्यास आणि त्याप्रमाणे आचरण करण्याची इच्छा आपल्या सौभाग्य संपन्न माधुरीताईंची आहे. त्याप्रमाणे त्यांचा अभ्यासही उत्तम आहे. बहुतेक सर्व ही ज्ञानेश्वरीचं सार आपल्या पुढं त्यांनी आज मांडलेलं आहे. ज्ञानराजांची गुरुनिष्ठा केवढी मोठी होती, त्यामुळे निरहंकार, पूर्ण निरहंकार वृत्ती त्यांची झालेली कशी होती हे त्यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक जाणून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा अभ्यास चालू आहे. vasudev niwas त्रैमासिकामध्ये ज्ञानेश्वरीबद्दल त्यांचे लेख येत असतात, वाचण्यासारखे आहेत. आज ऐन वेळेला सुद्धा त्यांना व्यवस्थापकांनी प्रार्थना केली असताना त्यांनी या ठिकाणी येऊन आणखी ज्ञानराजांचं हृदय आपल्याला पुढं मांडलेलं आहे. यावरून त्यांची आणखी वृत्ती, आत्मविश्वास, सद्गुरुनिष्ठा कशी आहे की त्या आयत्या वेळेला आलं तरी आपण सांगू शकतो. हे अभ्यासाचं फल आहे. तपश्चर्या त्यांची आहे, वाङ्मय तपही चांगलं उत्तम आहे. आज त्यांनी या ठिकाणी येऊन आणखी आपल्याला हे सर्व ही ज्ञानेश्वरीचं सार आपल्या पुढं मांडलेलं आहे. यामुळे आपण सर्वही धन्य झालेलो आहोत. आणि त्यांचा आता काही कोण आहे?
आहे कविता देऊ.
शतमिन्द्राग्नी सविता बृहस्पति शतायुषाभिषेमं पुनरतो आहारषन्त्वा वीरन्त्वा पुनराला पुनर्हवा सर्वाङ्गसर्वन्ते चक्षुः सर्वमायुश्च ते
पूजनीय सौभाग्यवती आई साहेबांचा सत्कार सौभाग्यवती वाकडे करतील आणि त्यांच्याच बरोबर सौभाग्यवती सविता कवीश्वर इथे स्टेजवरती येतील. सौभाग्यवती आई साहेबांना महावस्त्र सौभाग्यवान देऊन त्यांची ओटी भरून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. आजच्या समारंभाचे अध्यक्ष वेदाचार्य घनपाठी श्री घैसास गुरुजी यांच्यातर्फे श्री श्रीकांत चितळे त्यांचेच जणू विचार प्रकट करतील. ते त्यांचे शिष्य आहेत. श्री श्रीकांत चितळे यांचं दशग्रंथांचं अध्ययन झालेलं आहे आणि वेदाचार्य घैसास गुरुजींच्यावरती गुरुगृही नावाचं एक अप्रतिम पुस्तकाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. आणि श्री सद्गुरु सेवा मंदिर येऊर ठाणे, श्री सद्गुरु सेवा मंदिर येऊर ठाणे, तुळजा भवानी आरोग्यधाम.
तुळजाभवानी आरोग्यधाम, सद्गुरू सेवा मंदिर येऊर.
या साध्या क्रिया स्वयंचलित आळंदीच्या प्रसंग पाहत होते. या साध्या क्रिया अनायासपणे आपोआप करण्यास होत होत्या. प्रत्येकाचा ताल व लय नादाच्या फुंकाराप्रमाणे होता. बोलण्या व मानेची हालचाल चक्रीवादळाप्रमाणे होत होती.
पुष्टपरघासी च सान्तपनश्च गृहमेधी च क्रीडी च शाकी चोच्चेषी इन्द्रं दैवीर्विशो मरुतोऽनुवर्त्मानो भवन्यते द्रं दैवीर्विशो मरुतोऽनुवर्त्मानो भवन्
शरीरातली आकड भूकंपाची आठवण देणारी होती. शक्तिसंचाराचं हे स्वरूप संत कबीरांच्या दोह्यात फारच समर्पक असे आलेले आहे. गगन गरजे कळसे अशी बादल गहीर गंभीर, बहु दिसी दमके दामिनी निश्चयी दास कबीर. आकाशात बत्तीस ढग गरजले, अमृताचा वर्षाव झाला.
एवमिमं यजमानं दैवीश्च विशो मानुषीश्चानुवर्त्मानो भूयासो.
विजांच्या लपलपाटाने दशदिशा प्रकाशल्या आणि दास कबीर हे थामाने सप्तजन ओलेचिंब झालेले आहेत. श्री गुरु महाराजांच्या क्रिया याच तीव्रतेच्या होत्या. अशा स्वरूपाची ही चरित्र बैठक एक तासभर अत्यंत जोरात झाली. या शक्ती जागरणासाठी एवढी धडपड आणि धावपळ केली ती केवळ एका निमिषार्धाच्या कृपाकटाक्षाने जागृत होऊ शकते. हा अद्भुत.